आणि प्रत्यक्ष सुरेश बागडे चांदा यांचा पिंट्या गुलालचा मानकरी झाल्याबद्दल 100चं बक्षीस, त्यांचं अभिनंदन.
पायथ्या शर्यत आली बा.
गाडी आले बघा, सुंदर शरद चालू आहे. आणि बघा आमच्याकडे तिसरा बिंदूला धडकेबाज नावले.
आता शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद.
जय शिंद्रबाजा सोमनाथ शेठ पवार चिखलोली अंबरनाथ फक्त बैलजुरी सर उजवी 2 बादल्या 11,000 रक्कम त्या बिंदोरीत. बिंदोर बिंदोर जय शिंद्रबाजे सोमनाथ शेठ पवार चिखलोली अंबरनाथ फक्त बैलजुरी सर उजवी 2 बादल्या 11,000 रक्कम आहे. यांना.